हॅलो मित्रांनो, बघा हे टायरला स्पंज करायला आलो आहे मी माझ्या. आता एम आर एफवाल्यांनी तर सांगितलं का नाही रिप्लेस करून देऊ शकत. हे बघा, ह्या साईडला डाव्या साईडचं पुढचं टायर गेलेलं आहे, तर तिथे मी आता स्टेपनी लावेल आहे. ते पण शोरूमवाल्यांनी कोणतं टायर दिलं आहे बघा, ओप्पोलोचं टायर दिले, अपोलो. म्हणजे तेच सेम टायर न देता दुसरं टायर दिलं अपोलो. बाकी चार टायर एम आर एफ दिले आणि एक टायर स्टेपनी अपोलो दिलं. असं काय करता समजत नाही. आणि खरंच मित्रांनो, तुम्ही ना या एम आर एफच्या टायरावर भरोसा ठेवू नका. ते ऑटोमॅटिक जरी काही झालं ना, तुम्हाला सांगतील काहीतरी टायराला लागलेलं आहे आणि त्यावेळेस ते फाटलेलं आहे असंच बोलतील ते तुम्हाला. खोटी रिपोर्ट बनवून देतील त्या टायरची. त्यामुळे जे केचं टायर घ्या किंवा इतर टायर घ्या, पण एम आर एफचं टायर घेऊ नका. आणि मला शोरूमवाल्याने रिपोर्ट चारच तासात दिलेली आहे रिटर्न. म्हणजे मी अकरा वाजता टायर दिलं शोरूमला, शोरूमवाले बोलले आम्ही पाठवतो एम आर एफला, दोन तीन दिवस लागतील. आणि त्यांनी मला ती अकरा वाजेपासून तर तीन वाजताच मला बोलून घेतलं शोरूमला आणि बोलायला लागले का तुमची रिपोर्ट आलेली आहे आणि असं तसं झालं. त्यांनी टायरं पाठवलं का नाही माहीत नाही, फक्त फो फोटोज काढून पाठवलं एम आर एफला, ते नाही सांगू शकत. पण एवढं आहे, खोटी रिपोर्ट दिलेली आहे एम आर एफवाल्यांनी माझ्या टायरची. मला रिप्लेस न देण्यासाठी अशी खोटी रिपोर्ट बनवली त्यांनी.